हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे बेसनाच्या करंजा. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया काय काय लागणार आहे. तर एक वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धा वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू आणि बदामचे तुकडे करून घेतलेत. त्याच्यानंतर पाऊण वाटी होईल एवढं गूळ घेतलेला आहे आणि मिल्क पावडर एक पाव वाटी घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर मी रवा जो आहे तो ड्राय रोस्ट करून घेते आणि नंतर मग आपण बाकीचे साहित्य पण भाजून घेऊया. तर आता इथे बघा रव्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता आपण हा रवा काढून घेऊया. छान भाजला गेला आहे आणि आता बेसन मी भाजून घेते. कच्चंच सुकंच भाजून घेणार आहे, तूप वगैरे घालायचं नाही आहे इथे आपल्याला, नंतर आपण घालू शकतो. तर मी इथे अगोदर बेसन जे आहे ते छान असं कलर त्याचा चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर इथे बघा बेसन पण छान भाजून झालेलं आहे. आता आपण सुकं खोबरं जे होतं किसलेलं तर ते पण चांगलं त्याला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे, नाहीतर मग थोडे दिवस झाल्यानंतर करंज्यांना खवट असा वास येतो. तर त्याच्यामुळे आपल्याला खोबरं छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यामुळे करंज्या आपल्या चांगल्या राहतात, जास्त दिवस टिकतात. तर इथे बघा खोबरं पण छान भाजलेलं आहे, कलर बघा किती छान आलेला आहे. आता हे खोबरं पण मी काढून घेते. आणि ते आता मी 2 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे आणि तुपामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स कट करून ठेवलेले होते तर ते जरासे परतवून घेते, म्हणजे त्याची टेस्ट पण छान येईल. ते बघा ड्रायफ्रूट्स पण आपण तुपामध्ये परतवून घेतलेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये मिल्क पावडर घालून घेते आणि ती पण जराशी परतवून घेते, जास्त आपल्याला भाजायची नाही आहे ती, तर फक्त मी तुपामध्ये परतवून घेणार आहे. तर ही मिल्क पावडर मी परतवून घेतली आणि आता आपण जो रवा भाजून ठेवलेला होता तर तो पण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि तो पण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. इथे वाटल्यास तुम्ही थोडंसं तूप घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल, मी नाही घालत आहे. तर आता मी हे असंच परतवून घेते जरासं. आणि माझ्याकडून खसखस घालायचा राहिलेला तर तो मी जरासा इथे आता मध्ये घालून परतवून घेणार आहे जरासा आणि तो पण मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे मी जरासं तूप घालून घेतलेलं आहे आणि तो खसखस त्याच्यामध्ये मी परतून घेणार आहे. खसखस पण चांगला परतवून घेतला. आता आपण हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर बाकीचे पदार्थ याच्यामध्ये ॲड करूया.
आता आपण सुकं खोबरं भाजून ठेवलेलं तर ते पण थंड झालेलं आहे. ते मी हाताने जसं चुरून घेतलेलं आहे थोडंसं, किंवा तुम्ही असं मिक्सरला पण फिरवून घेऊ शकतात, पण मिक्सरला फिरवल्यावर एकदम बारीक होतं म्हणून मी हाताने जरासं चुरून घेतलं आहे. चांगलं भाजल्यामुळे ते कुरकुरीत झालेलं आहे आणि हाताने लगेच त्याचा चुरा झाला, तर ते पण मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपलं राहिलं आहे बेसन आणि गूळ, तर ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी काय करणार आहे, गुळाचे तुकडे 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 लागू नयेत, मध्ये आपल्याला राहू नयेत, म्हणून मी ते बेसन आणि गूळ अर्ध अर्ध मिक्स करून मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून मग ते मिक्स करणार आहे. म्हणजे गूळ पण आपलं चांगलं बारीक होईल आणि व्यवस्थित लागेल सगळीकडे. तर त्याच्यासाठी इथे मी बेसन आणि गूळ अशा प्रकारे मिक्स करून घातलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर त्याच्या अगोदर मी इथे थोडीशी वेलची पावडर घालून घेते, म्हणजे छान टेस्ट येईल आणि स्मेल छान येईल. तर आता हे आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे तुम्हाला ड्राय वाटत असेल खूप, पण जेव्हा आपण करंज्या बनवणार आणि त्या फ्राय करणार तेव्हा हे छान असं आतमध्ये एकजीव होतं आणि छान टेस्ट येते त्याची. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर मग करंज्या बनवायला घेऊया. तर करंज्या बनवण्यासाठी इथे आता मी मैदा घेतलेला आहे. तर हा अर्धा किलो मैदा आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हे आता आपण भिजवून घ्यायचं आहे. तर त्याच्या अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन पण घालून घ्यायचं आहे. तर हे मीठ घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण गरम तेलाचं मोहन घालून घेऊया. इथे मी तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि ते आता आपण या मैद्यामध्ये घालून घेऊया. तेल गरम आहे त्याच्यामुळे मी अगोदर चमच्याने मिक्स करून घेते आणि नंतर मग आपण हाताने ते चोळून व्यवस्थित सगळ्या मैद्याला लागेल असं चोळून घ्यायचं आहे हातावर, म्हणजे छान आपल्या करंज्या कुरकुरीत होतील. तर हे बघा, अशा प्रकारे आपण याला हाताने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण पोळ्यांना पीठ बनवतो तशाच प्रकारे आपल्याला चपातीचं जसं पीठ असतं तशाच प्रकारे हे मैदा जो आहे तो आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. ते मी मैदा भिजवून घेतला. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून अर्धा तास ठेवून देऊया. तर अर्धा तासानंतर मी थोडंसं वरून तूप लावलेलं आहे आणि हे परत एकदा आपण मळून घेऊया आणि मग त्याचे असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. आता जे छोटे छोटे गोळे आपण बनवलेत त्याला मैदा लावून, थोडं थोडं मैदा लावून आपल्याला त्याची पातळ अशी पोळी बनवून घ्यायची आहे.
ही बघा, अशा प्रकारे आपण पोळी बनवली आहे. एकदम पातळ नाही बनवायची किंवा जाड पण नाही ठेवायची आहे, नाहीतर मग त्या कडक होतात. आणि जे आपण सारण बनवलेलं आहे ते इथे मी 1-1.5 चमचा होईल एवढं घालून घेतलेलं आहे. आणि कडेला गेलेलं अशा प्रकारे व्यवस्थित मध्ये घ्यायचं आहे पीठ जे आहे ते, सारण जे आहे ते, नाहीतर मग ते करंजी फाटते. तर आता आपल्याला इथे एका साईडने पाणी किंवा दूध लावून घ्यायचं आहे आणि नंतर मग परतून ती छान अशी प्रेस करून घ्यायची आहे करंजी. बघा, अशा प्रकारे परतवून आपल्याला मग हे व्यवस्थित चिकटवून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. जे एक्स्ट्राचं पीठ असतं ते काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे सगळ्या करंज्या बनवून घ्यायच्या आहेत आणि मग आपण फ्राय करायला घेऊया. तर इथे तेल पण गरम झालेलं आहे आपलं. आता आपण करंज्या फ्राय करूया. करंज्या बनवताना लगेच त्या फ्राय कराव्या लागतात, जास्त वेळ ठेवल्या तर मग त्या सुकतात वरून आणि मग फुटण्याचे चान्सेस असतात तळताना. तर त्याच्यामुळे त्या बनवता जशा बनवून होतील तशा तशा आपल्याला फ्राय कराव्या लागतात. तर इथे आपण आता करंज्या घातलेल्या आहेत तेलामध्ये आणि त्या आपण छान अशा फ्राय करून घेऊया दोन्ही साईडने. तर इथे बघा, करंज्यांचा कलर पण चेंज झालेला आहे, छान अशा करंज्या फ्राय झालेल्या आहेत. तर अशाच आता करंज्या सगळ्या आपण फ्राय करून घेऊया. त्या आपल्या बेसनाच्या कुरकुरीत अशा करंज्या तयार झालेल्या आहेत.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.